साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी येथे महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली असून या घटनेचा येवला शहरात निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच पुतळ्याची विटंबना करणाऱ्याला त्वरित अटक करून कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी याची मागणी देखील यावेळी येवल्यातील छावा संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील अ, राहुरी तालुक्यामध्ये जी घटना घडली, काही समाजकंटकांनी जी अ, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केली, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि तात्काळ आरो- आरोपीस जर अटक नाही केली तर आम्ही येवला शहरामधून तीव्र आंदोलन करू.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुक्यात जी घटना घडली ती अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्रात आधिदैवत मानलं जातं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना अशा पद्धतीने जर समाजकंटक करत असतील आणि अजूनही आरोपी सापडत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून आम्ही आज छावा संघटनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन जे देण्यात आलं त्याला आमचा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा आम्ही त्याला पाठिंबा दिलेला आहे. आणि आमची प्रामुख्याने मागणी ही आहे की लवकरात लवकर तो सदरचा समाजकंटक आहे, तो जो आरोपी आहे त्याला तात्काळ अटक करा, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा. जर कदाचित त्याला अटक केली नाही किंवा कायदेशीर कारवाई जर लवकर झाली नाही तर ह्या येवल्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा इशारा आहे.
गुढीपाडवा व हिंदू नववर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच, सदस्य ग्राहक पंचायत येवला शाखा.